नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज बीटचे थालीपीठ बनवणार आहे. तर एकदम मऊसूत आणि चवदार असे थालीपीठ आहेत. यासाठी मी ते एक बीट घेतलेलं आहे मोठं, वरचं साल काढून अशा पद्धतीनं फोडी बनवून घेतल्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक पेस्ट बनवायची. तर लसण पेस्ट टाकलेली आहे मी अर्धा चमचा. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता याची पेस्ट बनवून घ्यायची. तोपर्यंत इकडे मी बारीक कट करून घेणार आहे कांदा. तर इथं थोडीशी कोथिंबीर पण घेणार आहे बारीक कट करून. तर आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर ह्याच्यात कोथिंबीर आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे, हळद टाकायची, धने जिरे पावडर टाकायचे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, पण असं हातावर चोळून टाकायचा आहे. आता या बीटची पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी मोहरीचं तेल एक चमच्याभर टाकणार आहे याच्यामध्ये. तर मोहरीच्या तेलामुळे एकदम चवदार असे थालीपीठ तयार होतात. आता ही सुरुवातीला पीठ आणि ही बीट सर्व एकत्र करून घ्यायचे आणि नंतर जेवढं पाणी लागेल तेवढंच टाकून थोडंसं पीठ घट्ट मळायचे. तर मी याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर कांद्यामुळं पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळं पीठ कधी पण घट्ट तिंबून ठेवायचे आणि पाच ते दहा मिनटं असंच ठेवायचे. मसाला आणि मीठ याच्यामध्ये मुरते, ह्यासाठी दहा मिनिट मी असंच ठेवणार आहे पीठ. तर इथे मी कपडा घेतलेला आहे चार पदरी घडी घालून, त्याला भिजवून घ्यायचे आणि सर्व पाणी याच्यामधलं बाजूला काढायचे पिळून आणि पोळपाटावर किंवा चॉपरवर टाकणार आहे मी.
तर आता यावर मी थालीपीठ बनवणार आहे. तर एक चपातीच्या आकाराचं पीठ घ्यायचे. तर इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि तेल लावून घ्यायचे ब्रशनं. आणि आता पीठ एकदम छान असं मिक्स झालेलं आहे मसाला पिठामध्ये, मीठ आणि मसाला. तर आणखीन एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि एका चपाती एवढा उंडा घ्यायचा आहे बाजूला. आणि अशा पद्धतीनं हातावरच गोल आकारामध्ये आणि चपटा करून घ्यायचा आहे आणि नंतर थापून घ्यायचं आहे थोडंसं हाताला पाणी लावून. जाड किंवा पातळ कोणताही आकार दिला तरी एकदम खमंग असे थालीपीठ तयार होतात. तर आता एकदम छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. मध्यभागी हेच पाडायचे आणि तव्यावर एकदम छान असा तवा गरम झालेला आहे. आता सर्व थालीपीठ मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर तेल थोडंसं जास्त लावायचं, तेल लावल्यामुळं खमंग लागते. तर दोन्ही बाजूला एकदम खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचे. तर दोन्ही बाजूला तेल लावून घ्यायचे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि एकदम छान असं खमंग थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे, बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. आता इथं सर्व थालीपीठ तयार झालेले आहे. दह्यासोबत किंवा शेंगदाणे चटणीसोबत खायला एकदम टेस्टी लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.